नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. आज आपण एका शेतामध्ये आज MB न्यूजची टीम पोचलेली आहे आणि एका शेतामध्ये MB न्यूजची टीम पोचली असता आपण जर शेत बघू शकता तर या शेतामध्ये एकीकडे आपण जर बघू शकतो का सुरुवातीला हे जे एंट्री गेट आहे या एंट्री गेटवरच प्रवेश गेटद्वारा या प्रवेशद्वारावरच जे शेती म्हणून जो महत्त्वाचा मुद्दा
बैलजोडी ही मानली जाते.
तो त्या पद्धतीने या ठिकाणी स्वागत येणाऱ्या प्रत्येकांची केल्या जाते. आणि हे जे शेत आहे हे AMRAVATI जिल्ह्यातील कुर्हा बाजूच्या एक भिवापूर गावालगतचं एक हे शेत आहे. आणि हे शेत असताना या शेतामध्ये आता आपण जाणून घेऊया का नेमकं म्हणजे या येथील शेतकरी कोण आहे आणि काय आहे आणि कशा पद्धतीने हे शेती करतात हे सुद्धा आपण आता MB न्यूजच्या माध्यमातून म्हणजेच महाराष्ट्रातील बातमीपत्राच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आता आपण शेतकऱ्यांसोबत सुद्धा बातचीत करणार आहे. चला तर आपण जाऊ आता शेतामध्ये. नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. जेव्हा आपण या शेतामध्ये याच्या पहिले एक एंट्रो बघितला होता, आता आपण आलो आहोत शेताच्या आतमध्ये. आणि शेताच्या आतमध्ये आलो असता या ठिकाणी आपण बघू शकतो का येथील एक वैशिष्ट्य आहे, येथील जे शेतकरी आहे हे तब्बल 700 किलोमीटरवरून शेतीची पाहणी करून तब्बल CCTVच्या माध्यमातून शेतीची पाहणी करून हे शेतामध्ये लक्ष देऊन CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून शेतामध्ये लक्ष देऊन शेती दिव दमन या ठिकाणाहून करतात. आणि त्या दिव दमन शेत त्या ठिकाणाहून करत असताना त्यांच्यासोबत त्यांची एक टीम या ठिकाणी सुद्धा दाखल झालेली आहे. आपण बघू शकतो का या ठिकाणी जे देखरेख करणारे जे कर्मचारी आहे ते सुद्धा यांनी या शेतामध्ये तब्बल ठेवलेले आहे. आणि विशेषतः म्हणजे हे जे शेत आहे हे एकंदरीत किती एकर आहे, काय आहे आणि या ठिकाणी कुठलं कुठलं पीक निघते, काय निघते आणि काय घेते हे सुद्धा आपण जे मूळ शेतमालक आहे त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. आणि विशेषतः म्हणजे आपण बघू शकतो का हे जे एक कन्सल्टंट म्हणून या शेतावर लक्ष ठेवण्यासाठी स्पेशल या ठिकाणी दर वेळी व्हिजिट देते आणि त्यांचं नावसुद्धा काय काय तुमचं नाव?
गिरीश काळे.
गिरीश काळे. आपण एक कन्सल्टंट म्हणून या शेतीवर लक्ष ठेवता, नेमकं जे मूळ मालक आहे ते कुठं राहतात?
हे मूळ मालक तसे दमनला राहतात, पण आम्हाला आश्चर्य एकाच गोष्टीचं वाटते आणि आम्ही बरेचसे भागामध्ये व्हिजिट करतो, शेतकरी बघतो, स्वतः शेतकरी आपल्या प्रॉपर लेवलला त्यांच्या गावामध्ये राहूनसुद्धा अशी शेती करू शकत नाही. ते त्याचं कुतूहल तेवढं करावं तेवढं कमी वाटते आम्हाला, कारण की ते दमनवरून इथून पूर्ण ऑपरेट शेती पूर्ण तिथून करतात. त्यांचे जे समजा त्यांच्या शेतामध्ये जे काम करणारे जे वर्कर आहेत ते वर्कर स्वतः त्यांची जबाबदारी पार पाडतात आम्ही सांगितल्यानंतर.
आपण काय सांगाल कन्सल्टंट येणार?
माझं नाव दिनेश वऱ्हाडे. तर इथं आम्ही मधुहिमल या बागेमध्ये मागील वर्षीपासून इथे येत आहे. तर इथले जे शेतकरी आहेत किरणजी रोडगे, हे दिव दमन येथे इंजिनियर आहेत आणि तिथून हे शेती पाहतात. तर या शेतीमध्ये एक वैशिष्ट्य म्हणजे असं आहे का यांचं जे मॅनेजमेंट आहे ते खूप चांगलं आहे. मॅनेजमेंट म्हणजे कसं की इथं जे मजूर काम करतात ते मजूर नसून एक मालकाचाच दर्जा आहे त्यांना, कारण का ते प्रत्यक्षात तेच इथं राबतात, मालक तर इथं नाही राहत. तर ते आपली जबाबदारी निश्चित चांगल्या पद्धतीनं पार पाडतात. त्यांचे सूरजजी भोयर म्हणून आहेत, जे फवारणीपासून तर खतापर्यंतचं नियोजन हे वेळोवेळी त्यांना विचारून आणि आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करून आम्ही त्यांना ज्या पद्धतीचं नियोजन सांगतो त्या पद्धतीनं हे नियोजन करतात. तर त्याचे रिझल्ट असे आहेत की ही बाग आता पाहण्यासारखी आहे, तुम्ही पाहतच आहे या बागेमध्ये आपल्याला काय दिसून येत आहे.
नक्कीच ही बाग पाहण्यासारखी आहे आणि आपण पाहतच आहे आणि यांच्या बोलण्यावरून हे व्यक्त होतं. आणि बघू शकतो आपण का हे जे एकंदरीत म्हणजे 5 ते 6 7 मजूर या ठिकाणी असून एकंदरीत किती एकराचा हा फार्म हाऊस आहे?
30 एकराचा.
30 एकराचा आहे. आणि या 30 एकरामध्ये आपण तब्बल जे 7 कर्मचारी म्हणून या ठिकाणी काम करतात, बरोबर आहे. तुम्ही म्हणजे या ठिकाणी निवासी राहता का?
एक वर्षापासून करत आहे.
एक वर्षापासून करता, निवासी आहे?
हो, एक वर्षापासून करत आहे. हो.
आपण काय सांगू शकाल?
काम मस्त होत आहे, सगळेजण कामं करतात.
तुम्ही काय सांगाल, या ठिकाणी जेव्हा काम करता तुम्ही मूळ मालक या ठिकाणी नसताना
आम्ही घरासारखं काम करतो आणि चांगलं.
आपण काय सांगा?
मी निलेश कोकर्डे, 1 ते 1.5 वर्षापासून इथं कर्मचारी आहे. म्हणजे कर्मचारी नाहीच, आमचं म्हणजे एक टीमच आहे, घरची
पारिवारिक काम आहे,
पारिवारिक काम आहे. आणि आम्हाला तसं आमच्या मालकाकडून म्हणजे असं काही हे नाही आहे बुवा, सर्व सुखसुविधा सर्वच चांगले आहे, पूर्ण मानधन पूर्ण, आणि चांगलं वाटते आम्हाला इथे येऊन.
दिल्या जाते, मानधन वगैरे आपण काय सांगा?
महेंद्र बगडते. तर मला 2.5 वर्ष झाले.
किती वर्षापासून तुम्ही 2.5 वर्षापासून काम करताय.
हो.
आणि संपूर्ण जे शेती तुम्ही पाहता म्हणते असे मूळ मालकासोबत आम्ही चर्चा केली असं सांगितलं, काय सांगा एखादा अनुभव?
मी 4 वर्षापासून काम करून आलो. म्हणजे डॉक्टर साहेब सांगते हेच औषध, फवारणी, खत हे वेळेवेळेवर करत असतो. तर तशी मालक फोनवरून सांगत राहते.
एकंदरीत किती एकर शेत आहे?
30 एकर.
बघा, या 30 एकर शेतीमध्ये सर्व काही कामगार हे जे सर्व काही आपण याच्यासोबत बातचीत केलेली आहे, संवाद साधला आहे, हे या ठिकाणी काम करते. आता आपण मूळ मालकापाशी जाऊया आणि मूळ मालकापासून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे.
नेमकं तुम्ही आज दिव दमन परिसरातून चक्क CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुम्ही शेती तिथून पाहता किंवा हँडल करता, हे एक संपूर्ण महाराष्ट्रातील एक प्रथम तरी आमच्यासमोर आलेलं आहे. प्रथम तुम्ही आमच्या दर्शकाला तुमचा परिचय द्या.
मी किरण मधुकरराव रोडगे, राहणार दमन आणि इथे माझी वडिलोपार्जित शेती आहे. 30 एकर शेती आहे आणि माझे वडील संत्र्याचे उत्तम शेतकरी होते. त्यांनी रेकॉर्ड ब्रेक पैसा घेतला आणि त्यांच्या झाडांची कंडिशन वगैरे तेव्हा बाकी शेतकरी त्या आमच्या बगीच्यात बघायला यायचे. नंतर माझे वडील गेल्यानंतर मागच्या 5 वर्षापासून मी हे डेव्हलपमेंट घेतली. या डेव्हलपमेंट मागचा उद्देश म्हणजे मूळ उद्देश हा होता भावना, की मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि याच मातीने आम्हाला घडवलेलं आहे. आमचे सर्वांचे 6 बहीण भावाचे शिक्षण, लग्न याच मातीतून निघालेल्या पैशातून केलेलं आहे. म्हणून ही जी मला वडिलांनी मला सोनं दिलं होतं, तर ते माझ्या पुढच्या पिढीला मला ते डायमंड किंवा रत्न बनवून द्यायचं, हाच माझा उद्देश होता. आणि मी ती त्या मागच्या 4 वर्षापासून कामाला लागलो. मला अशी टीम मिळाली, मेहनती मुलं आहेत सर्व आणि त्याप्रमाणे मी नियोजन करतो. माझे कन्सल्टंट आहे, योग्य मार्गदर्शन करतात आणि माझी टीम जी आहे ती इथे राबते. आणि खास गोष्ट म्हणजे माझ्या टीमला घड्याळ पाहून काम न करायची सवय आहे. कितीही वाजो, संध्याकाळचे 6 वाजो, 7 वाजो, पण हातातलं काम पूर्ण झाल्याशिवाय ते घरी जात नाही. आणि आम्ही पण त्यांची एक परिवार म्हणून काळजी घेत राहतो.
आणि मला एक सांगा, तुम्ही चक्क दिव दमनवरून शेती पाहता, म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी एक CCTV कॅमेरे जर लावले, त्या माध्यमातून तुम्ही यांना तिथून गाईड करता?
CCTVवर खरं जर बोलायचं झालं तर CCTVवरून वॉच ठेवता येत नाही किंवा आम्हाला ती गरजही पडत नाही की त्यांच्यावर वॉच ठेवा. फक्त ते मला येतात किती वाजता, जातात किती वाजता, ते थोडंसं कंट्रोल राहतो. पण माझी टीम त्या CCTVची गरज आहे म्हणून माझी टीम तशी काम नाही करत. आणि सकाळी आमची एकदा चर्चा होते माणसासोबत, काय काय नियोजन आहे. संध्याकाळी त्याचा मला स्वतःहून फोन येतो की हे हे टार्गेट होतं आजचं, हे एवढं झालेलं आहे, 100% टार्गेट कंप्लीट झालं, 90%. दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी चर्चा होते. या प्रकारे मी ते नियोजन करतो. आणि मी एका कंपनीत उच्च पदावर कामावर असल्यामुळे मला ते मॅनेजमेंटचे गुण माझ्यात आहे, तर ते मी या इथे शेतीत वापरतो. फॉलोअप करणे, पाठपुरावा करणे, सर्व व्यवस्थित वेळेवर करून घेणे. माझ्या वडिलांचा एक सिद्धांत होता, त्यांचं एक सूत्र होतं की शेतीमध्ये शेती जर करायची आहे तर कुठलंच काम एक दिवसही लेट व्हायला नको.
आणि मी त्याला आणखी त्यात सुधारणा केली आहे की कुठलं माझ्या माणसांना सांगतो की कुठलंच काम एक तासही लेट व्हायला नको. फवारा मारायचा तो आज काल सर येऊन गेले, काळे सर, त्यांनी सांगून दिलं की हा फवारा मारायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो फवारा 100% कंप्लीट होतो. माझ्याकडे असे साधनंही भरपूर आहे, माणसंही व्यवस्थित ठेवलेली आहे मी, तर त्या प्रकारे मी ते नियोजन करतो आणि त्या झाडांना योग्य वेळी सर्व गोष्टी मिळतात तर ते मग त्याचे रिझल्ट दिसतात इथे.
एकंदरीत किती एकर शेत आहे आणि या शेतामध्ये नेमकं काय काय तुम्ही लागू पेरणी केलेली आहे, कशा कशाची केलेली आहे आणि तुम्ही कुठले कुठले पीक घेता?
30 एकर शेती आहे, पण मी माझा एक कॉन्सन्ट्रेशन फक्त संत्र्यावर आहे. मी मधलं पीक बिलकुल घेत नाही आणि त्याच्या मागचा उद्देश आहे की मधल्या पिकात काही उरतही नाही, प्रॉफिटही नसतो आणि बाकी संत्र्यावर दुर्लक्ष होते. त्या नियमामुळे मग मी ते मधलं पीक बंद केलेलं आहे मागच्या 3 वर्षापासून. आज माझ्या झाडांची कंडिशन जर बघाल तर 100% हेल्दी झाडं आहेत सर्व, 100%. त्यातल्या त्यात झाडांना फळधारणा जी होते ती पण समाधानकारक असते. तर त्याचं श्रेय मी गिरीश काळे आणि दिनेश वराडे साहेबांना देतो, कारण की त्यांचं मार्गदर्शन खूप मोलाचं मार्गदर्शन आम्हाला मिळतं.
एकंदरीत बघता का समजा AMRAVATI जिल्ह्यामध्ये वरुड हे ऑरेंज सिटी म्हणून ओळखली जाते. प्रथम AMRAVATIमध्ये सुद्धा संत्रा उत्पादन घेणारे शेतकरी भरपूर होते, पण AMRAVATI जिल्ह्यातील काही तालुक्यात शेतकऱ्यांनी संत्र्याच्या उत्पादनाकडे पाठ फिरवली आहे. नेमकं तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकाल?
मी शेतकऱ्यांना हे सांगू इच्छितो, कारण की माझ्या वडिलांनी जे काही प्रगती केली होती संत्र्याच्याच भरोशावर केली होती. आणि जर क्रिकेटच्या भाषेत सांगायचं तर हे बाकी पीक सोयाबीन, कपाशी, तूर हे सिंगल रन डबल रन काढून सेंचुरी मारणारे पिकं आहेत आणि संत्रा असा आहे चौके छक्के चौके छक्के मारूनच तुम्हाला शेतकऱ्याला सधन बनवतो, समृद्ध बनवतो. आणि जे थोडं काही काही शेतकऱ्यांचे वाईट अनुभवामुळे त्यांना ते दोन पावलं मागं जावी लागली का संत्रा पुरत नाही, पण मी या गोष्टीसाठी बिलकुल विरोध करतो. संत्रा एक नंबरचं AMRAVATI जिल्ह्यासाठी पीक आहे.
एकंदरीत तुम्ही किती वर्षापासून शेती करत आहे आणि तुम्ही जी वडिलोपार्जित शेती आहे का तुम्ही स्वतः हे तयार केलेलं पूर्ण शेत आहे?
मी तशी शेती 5 वर्षापासून करतो आहे. याच्यापूर्वी माझी ही शेती माझ्या भावाकडे होती. नंतर 5 वर्षापासून मी डेव्हलपमेंटला घेतली आणि आज जे काही मधुविमल कृषी फार्म दिसतो आहे, कोणी आमच्या फार्मला स्वर्ग म्हणतो, कोणी आमच्या फार्मला नंदनवन म्हणतं आहे. आमच्या गावात पाहुणे येतात तर गावातील गावकरी मंडळी आमच्या फार्मवर व्हिजिटसाठी घेऊन येतात आणि त्यांना सांगतात की आमच्या गावातही एक छोटा आनंद सागर आहे. तर शेगावच्या आनंद सागरची उपमा माझ्या फार्मला मिळते, तो मनातून खरोखर आनंद होतो.
आणि हे सर्व शेती करत असताना कुठला एखादा अनुभव आला का जीवनामध्ये?
कशा प्रकारचा?
जसं आता तुम्ही दिव दमनून थेट शेती बघत आहे, बरोबर आहे? काही कुठलं म्हणजे सुख दुःख एखादं?
दुःखद घटना ही की मागच्या दिवाळीला माझे छोटे बंधू यांचे निधन झाले, ते एक दुःखद घटना होती. बाकी तर खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आम्ही इथे करतो, आनंद घेतो. भाऊबीजेला इथे 4-5 दिवस मुक्कामी असतो. एक चांगला संगीताचा कार्यक्रम असतो, कधी हनुमानजीचा सुंदरकांड, कधी भावगीतांचा कार्यक्रम, असं एक म्हणजे या भूमीचा आनंद घेऊन त्यात जगण्याचा रममाण होण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
तसंच तुम्ही दिव दमनला कुठल्या पदावर तुम्ही कार्यरत आहे?
मी general manager sales and service म्हणून आहे. प्लास्टिक इंडस्ट्रीसाठी रॉ मटेरियल बनवते. तर तिथे मागच्या 25 वर्षापासून दमणला राहतो आहे.
आता तुम्ही समजा दिव दमनहून ही शेती बघत आहे, ज्यावेळी तुम्ही सेवानिवृत्त होणार त्यावेळी तुमचं पुढील पाऊल या 30 एकर काय मधुविमल शेतीसाठी काय राहील?
मधुविमल. माझी सर सांगायचं हे की ईश्वराने मला भरपूर दिलं आहे, तर माझी इच्छा हीच राहील की या मातीतून जो निघणारा उत्पन्न आहे, पैसा आहे, ह्या माझ्या टीमसाठी त्यांचा भविष्यात इथून निघणारा जो काही उत्पन्न राहील किंवा पैसा राहील, तर माझ्या टीमचं जीवनमान उंचावण्यासाठी, त्यांच्या आयुष्यात चांगला सुधार आणण्यासाठी तो माझा एक मूळ प्रयत्न राहील. कारण की ते ते आहे म्हणून माझी शेती ही या लेव्हलला आहे. कन्सल्टंट काळेसाहेब आणि वराडे साहेब मार्गदर्शन करून जातात, ट्रीटमेंट देऊन जातात, करणारी तीच असतात, तीच मंडळी असतात. तर माझा उद्देश तोच राहील आणि काही समाजसेवा करण्याचा हे राहील इथून निघालेल्या पैशात.
तुम्ही युवा शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकाल?
युवा शेतकऱ्यांना हा माझा संदेश की श्रम शेती म्हणजे श्रम, आणि ते अखंड श्रम तुम्ही करत राहिले, चालू ठेवले तर तुम्हाला रिझल्ट येतातच. ठीक आहे, आज जो काही कामगारांचा पगार वगैरे वाढलेला आहे आणि पिकाला भाव नाही, तिथे तुमचं ते निगळ हे बसत नाही तुमचा बजेट, पण श्रम करत राहिले तर रिझल्ट नक्की येईल. आणि आपण अपेक्षा करू की महाराष्ट्र सरकार, भारत सरकार शेतकऱ्याविषयी काहीतरी विचार करतील आणि त्यांना समृद्ध बनवण्याचा प्रयत्न करतील.
पण आपण जर सरकार विचार करतील हा जो शब्दावर आपण एक प्रश्न विचारतो तुम्हाला, दिवसेंदिवस शेतमालाला भाव कमी मिळत आहे, त्यामुळे शेतकरी हताश झालेला आहे, काय सांगाल?
शेतमालाला भाव कमी मिळण्यामुळेच शेतकऱ्याची ही परिस्थिती आहे. कारण की फर्टिलायझरचे भाव वाढले, पेट्रोलचे भाव वाढले, डिझेलचे भाव वाढले, तुमच्या ट्रॅक्टरचे भाव वाढले, रोजगारांचे कामगारांचे भाव वाढले, पण त्या मानाने त्यांच्या उत्पन्नाला पैसा मिळत नाही आहे, भाव मिळत नाही आणि त्यांचं इन्कम व्यवस्थित होत नाही. तोच एक भाग आहे की सरकारने काहीतरी विचार करून शेतकऱ्यांसाठी स्पेशल एखाद्या स्कीम काढाव्या.
बाकी पिकापेक्षा खरीप पीक आहे, समजा खरीप आहे आणि इतर पिकापेक्षा सध्या संत्रा उत्पादनाला चांगले भाव आहे का?
यावर्षी खूप चांगले भाव आहेत आणि यावर्षी ज्यांच्या ज्यांच्या बगीच्यात बहार आहेत तर त्यांचा चांगला पैसा होतो आहे. याच्यापेक्षाही थोडेसे भाव आणखी चांगले असले तर संत्रा शेतकरी कधीच मागे राहणार नाही किंवा मागे पडणार नाही.
एकंदरीत तुम्ही या 30 एकरामध्ये संपूर्णपणे संत्र्याचंच लागवड केली आहे काय?
मी संत्र्यावरच भर दिलेला आहे, कारण की मधल्या पिकांमध्ये थोडी मेहनत जास्त असते आणि इन्कम कमी होतो, म्हणून मी माझ्या बागेत बाकी संत्र्याशिवाय कुठलंच पीक घेत नाही, फक्त संत्रा. आणि त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन जास्त होण्यासाठी मधलं पीक मी बंद केलेलं आहे.
तुमचं नाव काय?
मी किरण मधुकरराव रोडगे, राहणार भिवापूर, हल्ली मुक्काम दमन, दीव दमन.
हेच ते या 30 एकराचे मूळ मालक रोडगे यांनी आपल्याला शेतकऱ्यांना एक संदेशसुद्धा दिलेला आहे आणि त्यांनी ही शेती कशा प्रकारे ते हाताळतात हे सुद्धा त्यांनी चक्क आपल्याला MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राच्या माध्यमातून आपल्यासमोर माहिती दिलेली आहे. तर बघत रहा MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद. अधिक बातम्या बघण्यासाठी www.mbnews365.inवर भेट द्या. धन्यवाद.